हा आहे अचलपूर किल्ला, विदर्भातील प्राचीन एलिचपूर नगरीचा अभिमान. इमादशाहीच्या काळात गाविलगड डोंगरावरील राजधानी होती, तर अचलपूर मैदानी राजधानी होती. यदवराजांच्या काळात उभारलेला हा गड नंतर बहामनी, मुघल, मराठे आणि इंग्रज अशा अनेक सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात गेला. त्या काळी हा किल्ला विदर्भातील प्रशासन आणि सैनिकी हालचालींचं केंद्र होता. भुईकोट प्रकारातला हा किल्ला जमिनीवरच बांधला गेला होता. आज इथं दिसतात फक्त तटबंदीचे अवशेष, जुन्या भिंती आणि खंदक, पण तेच सांगतात त्याचा वैभवशाली इतिहास. किल्ल्याभोवती प्राचीन मंदिरे आणि दर्गे आहेत, ज्यामुळे हे ठिकाण धार्मिक व सांस्कृतिक दृष्ट्याही महत्त्वाचं आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर शहरात असलेला हा किल्ला सोप्या प्रवासासाठी आणि इतिहासप्रेमींसाठी खास ठिकाण आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.